अ, पहिल्या दिवशीच प्रवेशाची संकल्पना अशी आहे की गतवर्षी विद्यार्थ्यांचं पहिलं पाऊल म्हणजे विद्यार्थ्यांच्या पहिल्या पावलाचे ठसे घ्यायचे होते, पण या वर्षी विद्यार्थ्यांच्या उजव्या हाताचे ठसे घेऊन त्यांना वर्गात लावायचे. का माझा छोटासा हात असा आहे आणि त्या हाताने मी आता काय काय लिहिणार आहे, काय काय शिकणार आहे, ते वर्गामध्ये त्याचा ठसा घेऊन नाव लिहायचं आहे. आणि हा जिल्हा परिषद नांदेड यांचा शासनाचा प- प- पहिल्या दिवसाचा उपक्रम आहे. याच्यामध्ये हा फॉर्म दिलेला आहे, त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, आईचं नाव लिहायचं, वडिलाचं आणि आडनाव लिहायचं आहे आणि त्याच्या त्याला पेन्सिल द्यायची आणि पेन्सिलीनं त्याचं पहिलं अक्षर काढायला लावायचं. ते कसंही काढो, अ असो, म असो, न असो, त्याच्या असो अक्षरात तो त्या फॉर्मवर मराठी अक्षर लिहायचं आहे, इंग्रजी अक्षर लिहायचं आहे. आणि संख्याज्ञानमध्ये सुद्धा उलट सुलट जरी संख्या कुठलीही त्याला सांगितलेली आहे तर ती लिहून ठेवायची आहे. नंतर त्याच्या अंगठ्याचा ठसा घेऊन हा फॉर्म पालकाला हा पॅक बंद पॉकेटामध्ये द्यायचा आहे आणि तो पालकांनी त्याच्या दोन हजार पस्तीस ला तो फॉर्म उघडायचा आहे. म्हणजे त्यावेळेस तो विद्यार्थी साधारणतः दहावीला जाईल, त्यावेळेस त्याला त्याचं आश्चर्य वाटेल की माझं पहिलं अक्षर कसं होतं, मी मराठी कसं लिहिलं, मी इंग्रजी कसं लिहिलं, आणि ही स्मरणपत्रिका त्याच्या स्मरणात राहील. आणि हा शासनाचा अभिनव उपक्रम आहे आणि त्याची आज आम्ही अंमलबजावणी केली.